हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काल सोमवार होता म्हणून मी काल मंदिरात गेलते. तर चला सगळ्यांनी दर्शन करून घेऊया. आणि हे जे आहे ना, हे दुसरं मंदिर आहे, तिथं खूप गर्दी असते. दुसरं म्हणजे तिथेच आहे शेजारी. मग इथं आपण बसून पूजा वगैरे करू शकतो. तर अशा प्रकारे इथं पूजा वगैरे करते. तिथं हार वगैरे, बेल वगैरे असतात आणि परत इथं पण <coughs> तेच करते. मग अशा प्रकारे पूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि तुम्हाला तर सगळ्यांना, कुणाला माहिती नसेल तर परत एकदा सांगते, मी दर सोमवारी मंदिरात जात असते आणि अशीच महादेवाची कृपा जशी माझ्यावर आहे तशीच तुमच्यावरही असू देत. तर चला गाईज, अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झालेली आहे. रोज असं रोज नाही, दर सोमवारी मग मंदिरात जात असते. तर का जात असते हे पुढच्या वेळेस नक्की सांगेल. आणि जे जुने आहेत त्यांना माहितीच आहे की मी का जाते मंदिरात दर बुधवारी, दर सोमवारी, तर नक्की सांगेन ते. तर चला, आज आहे चतुर्थी आणि आज सकाळचा व्लॉग आहे हा. तर अशा प्रकारे चपाती वगैरे करत होते, कारण त्यालाच डबा होता, माझा तर उपास आहे. आता आज म्हणजे मी उपास धरत नव्हते खरं तर चतुर्थी वगैरे, पण आता मंगळवार आला आणि गणेश जयंती पण आहे, म्हणलं चला आजपासून सुरुवात करूया. सो आणि मी असंच म्हणजे एक इच्छा मागितली होती, ती पूर्ण झालेली, त्याच्यामुळं म्हणलं चला आता ह्याच्या आजपासून उपास धरूया गणपती बाप्पाचा. आणि खरंच खूप म्हणजे जे खूप मोठं होतं ना ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं म्हणलं आता देवाने ते पूर्ण केलं, मग आपली पण कर्तव्य आहे की आपण आता आजपासून उपास धरावा. तर मी माझे म्हणजे उपास धरणं हे मी आजपासून चालू केलेलं आहे. चला उपास पुरण खूप झालं. तर अशा प्रकारे त्याला डब्बा काय द्यायचा होता आणि भाजी होती, कारण काल बड्डे होता आमच्या इथं घरी, सो पनीरची भाजी होती. मग म्हणलं चपातीच करून टाकावं पटपट. आणि अशा प्रकारे लवकर लवकर काय एवढं जास्त केलं नाही, त्याला फक्त 5 चपाती केला आणि पीठ मळून ठेवलं होतं, कारण रात्री पण अजून मग अजून पीठ मळा आहे, मग जास्तच मळलं पीठ मी आणि मग चपात्या वगैरे करून दिल्या त्याला. तर <coughs> आणि मला जेवायला मी शक्यतो खिचडी तर खात नाही जास्त, कधी तर खाते आणि मन असलं तरच भिजवते, नसलं तर मग नाही भिजवत. मग खिचडी नाही भिजवली, मग बटाटे वगैरे कापून घेतले आणि बटाटेच खाल्ले. तर चला अशा प्रकारे सकाळ सकाळ असं एवढं तामझाम एवढं हे करावं लागतं. खरं तर झोपेतून उठलं ना मला लय अवघड जातं, खरं सांगते. मी झोपेतून असं डोळे झाकूनच मी पीठ मळत असते आणि उठावं नाही वाटत, पण एकदा उठलं आंघोळ वगैरे केली ना मग फ्रेश वाटतं, तसं काय नंतर वाटत नाही. तर इथं डोकं वगैरे धुवून घेतलं, कारण आज उपास होता म्हणलं डोकं वगैरे धुवून घ्यावं. आणि त्याच्यामुळं डोकं वगैरे धुवून घेतलं पटपट आणि काम करायला सुरुवात केली. डोके वगैरे <coughs> तर अशा प्रकारे रोज सकाळी उठून डब्बा वगैरे करावा लागतो. आणि Anvi बरं झालं रात्र म्हणजे रात्री तर उशिराच झोपती ती, 1 वाजता झोपती आणि सकाळी 11ला उठते, त्याच्यामुळे तिचं काय टेन्शन नसतं. तसे पण तिचे पप्पा घरात असतात, पण ती काय लवकर उठत नाही, 11लाच उठते ती, तिचं काय टेन्शन नसतं. आणि इथं शेंगदाणे वगैरे मी माझे वाटायचं कूट संपलेलं होतं, तर मी आधीच सगळं कूट वगैरे वाटून ठेवते, नाहीतर ऐन टायमाला कसं होतं मग ह्याचं भाजीची गडबड आणि त्याच्यात हे नाही ते नाही, मग मला लई राग होतो. मग पटकन आधीच मी शेंगदाण्याचं कूट वाटून ठेवते. अर्धा किलो शेंगदाण्याचं कूट वाटून ठेवलं ना मग काय रोजच्या भाजीला मग मला शेंगदाण्याचं कूट खूप लागतं, सगळ्या भाजीला मी तेच टाकत असते. मग अशा प्रकारे पूजा वगैरे तर सकाळीच मी काय दाखवलं नाही तुम्हाला, ते पूजा तर सकाळीच करून घेतली, देव वगैरे धुवून घेतले. आणि त्याच्यानंतर आता मी अशा प्रकारे इथं बटाटा वगैरे कापून घेते, कारण मलाही नाही खूप आवडतं तळून बटाटा, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे टाकून खायचं, मग ते खूप आवडतं मला, मग तेच केलं. मग आता हे वाटून घ्यायचे शेंगदाणे आणि त्याच्यानंतर कूट थोडं होतं ह्याच्यापुरतं होतं आणि संपलं होतं कूट, मी वाटून ठेवलं होतं आधी, आता ते संपलं होतं, मला वाटून वगैरे ठेवावं परत आणि पटकन भाजी वगैरे करा. तर अशा प्रकारे मी इथं शेंगदाण्याचं, मला काही जास्त शूट करता आलं नाही, मला जेवढं शूट करता आलं मी तेवढं तुम्हाला दाखवते. तर अशा <coughs> प्रकारे इथं मी सगळं तळून घेते ते आधी, आणि मिरच्या पण कापून घेतलेल्या आहेत. आणि ते नंतर मग सगळं तेल काढते तळून घेतल्यानंतर, मिरची वगैरे टाकून मग परत शेंगदाण्याचं कूट टाकून अशा प्रकारे मी ते बनवत असते. तर चला व्हिडिओ.